स्वरचिन्ह ओढा ओढा ओ ओ एक काना एक मात्रा ओ क ओ को म ओ मो ल ओ लो ब ओ बो घ ओ घो र ओ रो न ओ नो स ओ सो प ओ पो त ओ तो च ओ चो ळ ओ ळो ह ओ हो झ ओ झो the O दो ड ओ डो ग ओ गो व ओ वो ध ओ धो य ओ यो फ ओ फो ज ओ जो श ओ शो. ठीक आहे. आता पहा, आता हे जे अक्षर आहेत अक्षर गट क्रमांक एक ते सहा मधले आहेत व्यंजन एक ते सहा. तर आता एवढ्या अक्षरापैकी व्यंजन आणि त्याला ओ जोडलेलं स्वरचिन्ह असे अक्षर आपल्याला आता चालूच राहू दे मोबाईल, हा असे अक्षर आपल्याला शोधायचे. चला तर मग आपण आता शोधू वर्गात. ते मला शोधून दाखवा कुठं सापडते ती. चला उठा. व्यंजन हळूहळू व्यंजन आणि कुणाला सापडला? हा इकडे घेऊन ये, इकडे येतो. हा सारखा बाजूला बाजूला सारखा सगळे. हा थोडं लांबून. कोणता सापडला? कोणतं अक्षर आहे हे पलीकडलं?
को
नाही नाही, क आणि ओ को.
को
काय झालं हे? हे पुढचं काय आहे?
को नी
नी को कोणी.
नी
चला आता दुसरा कोणाला सापडला? हा ए शिवराज इकडे, तिथं सापडलाय, ह्याला सापडला, याला आहे आयांना. हा कोणतं अक्षर आहे हे?
दो
the O दो.
दो
पुढचं वाच काय आहे ते?
लो
ल न दो ल.
न न दोलन.
काय शब्द तयार झाला? दोलन, हस्तांदोलन. चला अजून कोणाला सापडला?
हा, इकडे इकडे घेऊन या.
सर काय हे काय रे?
इकडे सापडलेला आहे आयुषीला. सारखं बाजूला इकडं.
ले
हा हा, हे पहिलं अक्षर वाच, पहिलं हे एवढंच वाच अगोदर.
The
the ओ दो
O दो न दोन
न, काय शब्द? दोन. हे बघा, हेच शब्द इथं पण आहे. दोन दोन.
दोन.
अजून हे बघा, इथं पण आहे, तीन वेळा झाला.
आलाय.
दोन दोन दोन. चला अजून. हा, स्वराला एक सापडलेला आहे. थोडं लांबून घे ना, लांबून घे. या इकडं. हे बघ, इकडे या रे, इथं एक शब्द सापडलेला. हा, काय शब्द?
तो
त ओ तो.
तो
हे बघा, सला का ना आणि अनुस्वार सांग ग
सा ग तो सांगत गोत
सांग सांग तो सांगतो.
तो सापडला.
हे बघा, हिला एक सापडला आयुषीला.
सांगतो.
वाच ते पलीकडलं.
म ओ म
म ओ मो, हे ठ या ठ्या, मोठ्या.
मो ठो या ठ्या मोठ्या.
छान. अजून कोणाला सापडला?
सर तिकडे.
ते झाला, ते झाला. इकडे इकडे इकडे. थोडं लांबून घे ना, पुन्हा जवळ घ्यायचं, अगोदर लांबून घ्यायचं.
शो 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 शे ओ शो शो शो
श ओ शो, श ओ शो. अजून अजून कोणाला सापडला?
ध
हा, इकडला, इकडला कपाटावरचा कोणाला सापडला?
रो रो रो
हा, नाही नाही नाही. कोण सांगते हे? हे कोणतं अक्षर आहे?
यो यो
य य ओ
यो यो. सर मला एक सापडला.
य ओ यो.
यो
काय झालं हे आयुष्य वाचून दाखव. आयुष्य इकडे. य ओ यो.
यो
आता पेपर घ्या, पेपर मधले शोधा आता. चला पेपर घ्या, एक एक पेपर घ्या, पेपर घ्या. चालूच राहू दे, चालूच राहू दे. तिकडे दाखव, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर तिथला. ते पेपर घेतानाचा लांबून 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 असं असं लांबून.
लांबू.
चला जावा तिकडे, लांब लांब बसा, लांब लांब बसा. एक एक घ्या आणि पेनानं खुणा करा, पेनानं खुणा करा, मला आणून दाखवा.
मला सोरे सोरे माय बा.
जा तिकडे, जा तिकडे, घेऊन जा, घेऊन जा तिकडे.
हम्म. चला, ज्याला सापडलं त्याने येऊन दाखवा इकडं आणा.
फर्स्ट
हा? पाच मिनिटात. चला ये इकडं.
खिचडी विसरून येऊ. खिचडी.
हा, कुठं सापडला? वाची.
सो न्या ने सोन्याने.
सो राईट, थांबा, राईट करतो. कुठे गेला पेन? ए आयुषी, ती पेन आण, लाल पेन इकडं. हा, बरोबर आला. हा जा, पाच पाच शोधून आणा, पाच पाच. हा थांब थांब, इकडून इकडून इकडून, असं आहे असं. त्याला पण दिसू दे ना, ते पण दिसू दे की. पुन्हा जवळ घ्यायचा कॅमेरा. हे हेला दिसू दे काय आणला. हा, कुठं आहे शब्द? काय शब्द ती?
को.
को. हा, आता पाच अक्षर शोधून आणा, पाच पाच. चला, दोन झाले. चला, एक एक तर शोधून दाखवा अगोदर. चला, एक सापडला घेऊन दाखवा. चला, तू इथं उभा राहायच्यावर, ह्याच्यावर उभा राहा, ह्याच्यावर उभा राहा.
सर मला सर मला रोज सापडलं.
कोणता सापडला? तिथूनच कर, पुन्हा झूम करता येते. रोज, बरोबर. ए लाल पेन तिकडे आण, ती निळा घे. हा दिसतंय दिसतंय.
काय दिसत नाही.
काय? य ओ यो.
यो. सर मला कोण सापडले?